तुंगारलीच्या गावामध्ये आम्ही पोहोचलो आहे.
तुम्ही बघताय आता पाच वाजलेले आहेत, सव्वा पाच झालेले आहेत आणि आम्ही दोन वेळा या ठिकाणी येऊन परत रिटर्न गेलो, कारण की आजूबाजूचा परिसर जर बघितला तर पूर्ण घनदाट जंगल आहे आणि आम्ही सगळे मित्र जे आहेत ते टॉर्च, मोबाईलची टॉर्च लावून फिरतोय.
तुंगारलीच्या गावामध्ये आम्ही पोहोचलो आहे आणि ही सगळी टीम माझी येते. सो अजून बराच लांबचा रस्ता आम्हाला पार करायचा आहे आणि आम्ही करतोय.
काहीच खूप थकलो आहे ॲक्च्युली. तुम्ही बघताय आता पाच वाजलेले आहेत, सव्वा पाच झालेले आहेत आणि आम्ही दोन वेळा या ठिकाणी येऊन परत रिटर्न गेलो, कारण की आजूबाजूचा परिसर जर बघितला तर पूर्ण घनदाट जंगल आहे आणि आम्ही सगळे मित्र जे आहेत ते टॉर्च, मोबाईलची टॉर्च लावून फिरतोय, कारण इकडनं जो हा जो एकदम घनदाट जंगल आहे. मी लोणावळा स्टेशनपासून इथपर्यंत आलो आहे, म्हणजे साधारण तीन चार किलोमीटरचं अंतर आम्ही पार केलं आहे, परंतु स चार वाजल्यापासून आम्ही एका ठिकाणी बसून आहोत आणि इकडे जंगल आणि घनदाट जंगल आहे. खरं तर ही ट्रॅकिंग मला वाटतं जंगल सफारी म्हणण्यापेक्षा डेंजरस सफारी म्हणायला हरकत नाही, पण आम्ही I can do it जसं म्हणतात त्याप्रमाणे आम्ही करतोय पुढे आणि कंटिन्यू करू. थोड्या वेळात इथे आम्ही बघतोय, तुम्ही बघू शकता इकडचं पूर्ण जे काही जर बघितलं आम्ही सगळं टॉर्च लावून फिरतोय वगैरे आणि पूर्ण हा जंगल एरिया, हा रस्ता आहे ॲक्च्युली इकडनं येण्याचा आणि हा रस्ता जो आहे तो पूर्ण काळोख आहे, इथे कोणी दिसत नाही. हा तुम्हाला बाकी ग्लोबल ते लोणावळा सिटी दिसते. सेकंड गोष्ट अशी आहे की आणि या साईडचं जंगल तुम्हाला दिसतंय, अशा प्रकारे हे जंगल आहे आणि आम्ही चालू ठेवला आहे आमचा प्रयत्न, पण थोडं अजून वेळ इथे वाट बघतोय आणि मग पुढं आमच्या पद्धतीने लागतो. काहीच आत्ता आम्ही तुंगुर्ली या गावाचा हा जो डॅम आहे, तुंगुर्ली डॅम म्हणून त्या गावाच्या डॅममध्ये ते पोहोचण्याच्या बाजूला ते डॅम आहे आणि तुम्ही बघू शकता हा लोणावळाचा पूर्ण परिसर, लोणावळा सिटी आहे पूर्ण ही. आणि ते तुम्ही बघितलं, माझे सगळे मित्र इथे वेट करतायत. ॲक्च्युली प्रॉब्लेम असा झाला की इथे काळोख खूप असल्यामुळे हे पूर्ण क्लिअर दिसत नाही आहे, बट आम्ही वेट करतो आणि खूप छानशी इथे हवा येत आहे आणि अजून पुढे आम्ही जाऊन किल्लाही पाहणार आहोत आणि बऱ्याचशा गोष्टी पाहणार आहोत आणि बऱ्याचशा गोष्टी शेअर करणार आहोत, तुम्ही बघत राहा. कारण आज मोस्टली आम्हाला इथे यायला सहा सा साडेपाच वाजलेले आहेत, साडेपाच वाजलेले आहेत, परंतु थोडा उशीर झाला आहे, बट आम्ही आता पुढचा प्रवास करतो.
हाय गाईज, आता आम्ही या रस्त्याने चालतो आणि तुम्ही बघताय हा कसा रस्ता आहे, कशा प्रकारचा हा रस्ता आहे. आणि आम्ही आता बराबर साडेसहा वाजलेले आहेत, आता दिवस उगवलेला आहे आणि आम्ही निघतो आता. समोर तुम्हाला किल्ल्याचे निशाण दिसत आहेत, जेणेकरून तो पहाड ज्या ज्या रांगा आहेत, डोंगर रांगा आहेत, त्या डोंगर रांगा दिसायला सुरुवात झालेली आहे. आणि आता सगळे माझ्या टीम माझ्या रेडी आहे, माझ्यासोबत आहेत. किल्ला हा आम्ही दहा पंधरा किलोमीटर लोणावळा स्टेशनपासून चालत आलो. त्यानंतर आता हा डोंगर रांगा मला दिसायला सुरुवात झालेली आहे आणि इकडनं अजून बरंच आम्हाला चालायचं आहे. एका गावामध्ये थांबलो होतो, बसून बसलो होतो आणि आता या पुढे चालू आहे. तुम्हाला बघू शकता तुम्ही कशा प्रकारे ते वातावरण आहे. हा इकडचा व्ह्यूज बघा तुम्ही किती छान दिसतो. घनदाट जंगल आहे हे आणि घनदाट जंगलाच्या एक छोटे छोटे रस्ते आहेत. त्या रस्त्यामधून आम्ही वाटा शोधत, म्हणजे ज्याप्रमाणे त्या किल्ला अगोदर वाटा बनलेल्या आहेत त्या वाटा शोधत शोधत आम्ही चाललो आणि मला बरंच बघायला मिळालं. छान वातावरण आहे आणि रात्रीपासून झोपलो नाही आहे, बट ठीक आहे की यार एक ट्रॅकिंग पॉईंट म्हणून खूप छान आहे. तुम्ही बघताय. आता इथून आम्ही खाली जातोय, खाली उतरतो, जेणेकरून मग तो स्पॉट कसा आहे, त्यानंतर कसं खाली जावं लागेल हे सगळं दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता हा सगळं डोंगर रांगाच्या त्या भिंती वगैरे बघू शकता. त्यानंतर आता हा पूर्ण निसर्गरम्य वातावरण झालेलं आहे आणि अजून आपण पुढे चालणारच आहोत. तर बघा,
माझ्या मित्रांनी आज इथं माझ्यासाठी अँकरिंगसाठी हा माईक आणलाय. सो एक गाणं त्यांच्यासाठी जायलाच पाहिजे. हॅलो साई दर्शनाला हा केला दावर, हा केला दाव साई नवसल भवर. तर अशा प्रकारे आपण अजून पुढेही मजा करत घेणार आहोत. आपला जंगल सफारी हा जो चालू आहे ट्रॅकिंग तो चालू असणार आहे. तर चला या.
राजमाची किल्ल्याबद्दल बोलायचं झालं तर राजमाची किल्ला हा भारतातील महाराष्ट्र राज्यामध्ये आणि पुणे या ता ता जिल्ह्यामध्ये तो आहे आणि खोपोली लोणावळा या महामार्गावरून आपण याला पाहू शकतो. आणि भारत सरकारने या किल्ल्याला स्मारक म्हणून घोषित पण केले. हां, आतापर्यंत माझ्यासोबत माझ्या व्हिडिओ शूट करणारा निखिल माझ्यासोबत आहे आणि तो खूप थकलेला दिसतोय. निखिल, कसं वाटतं तुला?
खूप भारी वाटतंय. एक्साइटमेंट होती पहिल्यापासूनच, पण आपल्या मुंबईतून एखाद्या दुसऱ्या शहरात आल्या आल्यावर कसं वाटतं ते शब्दात मांडू शकत नाही. आणि खूप मजा केली.
आता आम्ही निखिलने माझ्या आतापर्यंत जेवढे व्हिडिओ आहेत ते निखिलने शूट केलेले आहेत आणि निखिल सगळे हे सगळं डायरेक्शन वगैरे सगळं देतोय मला. सो निखिलचा मला सपोर्ट आहे. दुसरी गोष्ट अशी, अजून खूप चालायचं आहे, खूप मला हे करायचं आहे. मी अजून चालतोय पुढे, बट खूप जंगल एरिया आहे आणि खूप सांभाळून चालावं लागतं कारण जनावरांचा भीती वाटते. मी म्हणून काठी हातामध्ये घेतलेली आहे. सो चांगला ॲडव्हेंचर आहे, चांगलं आहे, तुम्ही कधी या. बट खूप आम्ही रात्री दोन वाजेपासून चालतोय आणि अजूनही चालायचं आहे. खरं तर अजून सकाळी आम्ही रात्री तीन वाजतापासून आम्ही चालतोय. तीनपासून ते आता सात वाजलेले आहे, साडेसात वाजलेले आहेत, साडेसातपर्यंत चालतोय. ॲक्च्युली इकडची काही माहिती नव्हती मला आणि मी गुगलवरून माहिती वगैरे काढली, नंतर आम्हाला माहिती पडलं कमीत कमी हा किल्ला लोणावळा स्टेशनपासून ते ह्या किल्ल्यापर्यंत येण्यापर्यंत कमीत कमी तीस किलोमीटर आहे आणि अजूनही आम्ही चालतो. माझे रात्री माझ्या मित्रांनी मला म्हणाले की आपण इकडे कॅन्सल.
कॅन्सल करूया, परंतु ते एवढ्या अर्ध्यामध्ये आल्यानंतर जाता येत नाही परत. बरेच शॉर्टकट वगैरे मारले आम्ही, परंतु खूप थकलेलो आहेत खरंच. ॲक्च्युली खूप वेगळा हा सफर आहे, पण ॲडव्हेंचर आहे म्हटल्यानंतर आणि सफारी आहे म्हटल्यानंतर करायलाच पाहिजे. तर तुम्ही जर कुठल्या ठिकाणी जाणार असाल तर तुम्ही प्लीज त्या ठिकाणची पूर्ण माहिती घ्या, जेणेकरून तुम्हाला तिकडे अडथळा येणार नाही. दुसरी गोष्ट, पाण्याची बॉटल वगैरे सोबत घ्या, कारण पाणी लागतंच, प्रत्येक ठिकाणी जावं लागतं. आणि जे आपल्याला साधन हवं आहे ते साधन सोबत घ्या, कारण आपण प्रत्येक ठिकाणी जेव्हा जातो तेव्हा तिथे अवेलेबल असेल नसेल माहिती नाही. Because आता आम्ही सकाळपासून चालतोय, परंतु अजून आम्हाला नाश्ता नाही आहे, चाय नाही आहे. ठीक आहे, आता हा सफर आहे म्हटल्यानंतर करायलाच पाहिजे. तुम्ही एन्जॉय करा, बट केअर करा स्वतःला आणि आपल्या ठेवा. आपण किल्ल्याची पाहणी अजून करणारच आहोत. अजून आपल्याला एक तास लागणार आहे आणि आपण निघालो.
महाराष्ट्रामध्ये असेच अनेक गडकिल्ले आहेत ज्यांच्याबद्दल आपण फक्त नाव ऐकून आहोत, पण खरंच त्या ठिकाणी आपण गेलो आहोत का, ते पाहिले आहेत का? कारण एवढं सगळं अप्रतिम असं काम आणि अपस अप्रतिम असं घडवलेलं हे सगळं स्वराज्य ते एकदा तरी आपण पाहायला हवं. आपण दैनंदिन जीवनामध्ये बिझी असतोच, असायला पाहिजे, परंतु एक दिवस का होईना आपण स्वतः वेळ द्यायला पाहिजे. तर आपण अशा गडकिल्ल्यांना सेव्ह करूया, जसे जपून ठेवूया, त्याचप्रमाणे निसर्गाचे जतन करूया. खूप मजा येते, खूप छान किल्ला आहे, मला खूप आवडला. महाराजांनी ज्यांचं स्वराज्य घडवलं ते खरंच स्वराज्यापेक्षा अनेक बरंच काय आहे, असे शब्द माझ्याकडे नाही राहिले. सो छान आहे. किल्ला बघून झाला, किल्ल्यावरचे सगळे पॉईंट बघून झाले.
खूप छान वाटलं आणि हे ट्रिप माझ्या नक्की आठवणीत राहील. आता प्रवास आहे तो परतीचा, निघूया परत आपल्या परतीचा प्रवास.